मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 27 एप्रिलच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता वृंदाने आता आनंदीला वेडी म्हणून ती मोकळी झालेली असते आणि तिने हॉस्पिटलमध्ये वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये फोन लावूनसुद्धा ॲम्ब्युलन्स बोलवून घेतलेली असते. आणि आता ॲम्ब्युलन्स आल्याच्या नंतर आता वृंदा ही सर्वांना म्हणत असते की हिला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, ही पूर्णपणे वेडी झालेली आहे आणि हिला हिचा पहिलाच नवरा दिसत आहे आणि लवकरात लवकर हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा असं वृंदा ही सर्वांना सांगत असते. तेव्हा आता ते लोक आता हॉस्पिटलमध्ये आता आनंदीला खेचत घेऊन जात असते. तेव्हा आता तिथे सुधा येते आणि सुधा ही आनंदीचा हात धरते आणि सर्वांना सांगते की थांबा, माझी सून म्हणजेच आनंदी असं काहीही करू शकत नाही आणि मला आनंदीवर पूर्णपणे विश्वास आहे. आता असं म्हटल्याच्या नंतर तर वृंदाच्या तर पायाखालची जमीनच सरकून गेलेली असते आणि आता सुधा ही सर्वांना सांगते की कोणीही आनंदीला हॉस्पिटलमध्ये नेणार नाही आहे आणि माझी सून ही वेडी नाही आहे. आणि आता आनंदीसुद्धा ही सर्वांना सांगत असते की हो आई, मी वेडी नाही आहे आणि मला माहिती आहे की अंशुमन हा जिवंत आहे म्हणून, असं सारखं सारखं आता आनंदी ही सर्वांना सांगत असते. तेव्हा तर वृंदा आता सर्वांना म्हणत असते की नाही, ही वेडी झालेली आहे. तेव्हा तर सुधा आता सर्वांना म्हणत असते की नाही, मला माझ्या सुनेवर पूर्णपणे विश्वास आहे असं म्हणत ती आता आनंदीवर आता सुद्धा आपला विश्वास दाखवत असते आणि तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाण्यापासून ती सुद्धा आता तिला वाचवते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार, आता सुधा आणि आनंदी मिळून हे कार्तिकला जेलमधून कसं काढणार आणि अंशुमनचा ते शोध कसं घेणार हे सुद्धा पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.